सामाजिक नैतिक भान जपायचे, ज्याला आपण मूल्य म्हणतो. आपल्या पाठ्यक्रमामध्ये आता तुम्ही तंत्रज्ञानच्या मुली आहात, पण जे साहित्याचे भाषा विषयाचे वगैरे जे विद्यार्थी असतात त्यांना साहित्य असतं अभ्यासाला, आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचे पाठ्यांश असतात की जेणेकरून त्या पाठ्यांशामधून मुलांना मूल्य काय आहेत जगण्याची, ते मूल्य माहिती करून दिली जातात. आता मैथिली शरण गुप्तांची एक रचना आहे फर्स्ट इयरला, नर हो न उदास करो मन को. आता ही कधी काळी त्यांनी लिहिलेली रचना आहे, परंतु ती आज सुद्धा प्रासंगिक आहे. कारण आता जे तुम्ही डिप्रेशनमध्ये जाताय म्हणजे काय करताय, उदास होताय, आणि मग कसा स्वतःचा घात करून घेता तुम्ही. कधी आत्महत्या करता, कधी वाईट वळणाला जाता, कधी नशाखोरीकडे वळतात. आणि आता फक्त मुलंच नशाखोरीकडे वळतात असं म्हणायला जागाच उरलेली नाहीये, कारण धडधाकट आम्ही व्हिडिओ पाहतोय मुलीसुद्धा कशा प्रकारे नशा करतायत त्याचे. जेव्हा चांगली गोष्ट होते ना तेव्हा ती एका व्यक्तीपुरती होते. म्हणजे एका मुलीनं बक्षीस मिळवलं, अरे वा तिनं बक्षीस मिळवलं, तिचं नाव झालं. एखादी वाईट गोष्ट होते तेव्हा मुलींनी ही सगळ्या मुलींची जबाबदारी येते. मग ते पुण्यातली आहे का, मग ती नागपूरची आहे का, ती मुंबईतली आहे का, की ती लातूरची आहे का, काही देणं घेणं नाही. याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आणि म्हणून स्वतःला सन्मान द्यायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःला सन्मानाने पाहाल ना तेव्हा तुम्ही चुकीच्या मार्गाला जाणारच नाही. जेव्हा मनामध्ये काहीतरी कमतरता आहे, स्वतःला आपण कमी समजतोय, न्यूनगंड मनामध्ये आहे की अरे तिच्याजवळ हे हे सगळं आहे, माझ्याकडे नाही. बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या मैत्रिणीला जर एखादा मित्र असेल तर अरे तिला म्हणजे मित्र आहे आणि मला म्हणजे नाहीये असं वाटतं मुलींना, की ते जे अत्यंत चुकीचं आहे. मित्र असावा का तर असावा, पण तो योग्य वयात असावा. मी जसं म्हटले की मघाशी तुम्ही झोपेतून उठल्या उठल्या जेवायला ताट घेऊन बसत नाही, तसं एक वयाचे टप्पे आहेत तुमचे. त्या टप्प्यावरती योग्य वय आल्यानंतर कळतं की या वयात आल्यानंतर आपल्याला काय करायचंय, मैत्री करणं म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या वयाच्या टप्प्यावरती झाल्या तरच आपण योग्य मार्गावर योग्य पद्धतीनं जाऊ शकतो. नाही तर मग त्या त्या वयातली जी काही आपली अनुभव नसतो, जी काही विचार प्रक्रिया असते ती खुंटीत असते, आणि त्याच्यामुळे आपण मग ज्या गोष्टी नाही करायला पाहिजेत त्या सगळ्या करून निघतो.
आता बघा, सोळावं वरीस धोक्याचं असं म्हटलं जातं आपल्याकडे, म्हटलं जातं ना? काय गरज आहे हो? का म्हणत असतील असं? तुम्हाला काय वाटतं, का म्हणत असतील? हं? का म्हणत असतील असं? तुम्ही सायन्स शिकलात ना? मग व्हेरी गुड, तिच्यासाठी जोरात टाळ्या, जोरात टाळ्या ग. प्रश्नांची उत्तरं नाही देत तर टाळ्या तर वाजवा. कारण ते वय असं असतं की त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं शरीरातून जे स्त्रव जे द्रव पदार्थ आपले स्त्रवतात आणि त्याच्यामुळे आपल्या भावनिक याच्यावरती भावनिक आंदोलनं तयार होतात मनामध्ये आणि त्याच्यामुळे आपल्याला एखाद्या म्हणजे विरुद्ध लिंगी व्यक्तीच्या बद्दल आकर्षण निर्माण होतं. ते कोणाच्याही हातात नसतं ना, तुमच्या असतं ना आमच्या असतं. त्या त्या वयाला प्रत्येक जण आल्यानंतर ते होतं. पण ते झालं तरी सुद्धा त्याला योग्य मार्गाला कसं लावायचं हे आपल्या हातात आहे. आणि म्हणून समाजाने त्याला एक सांगितलं की या वयामध्ये धोका असतो, तुम्ही जपून चाला. पण आता आपल्याला काय करायचंय, कुठलंच कुणाचं काही ऐकायचं नाहीये. आम्ही एकदा दहावीमध्ये चांगले मार्क घेतले की आम्हाला सगळे अधिकार मिळाले. आम्हाला वाटेल तसे आम्ही कपडे घालू, आम्हा आम्हाला वाटेल तेव्हा आम्ही बाहेर फिरायला जाऊ, आम्हाला वाटेल तशा आम्ही पार्ट्या करू. हो ना? हे नाही व्हायला पाहिजे. कुठल्याही वयामध्ये कोणतीही कृती करत असताना त्याच्या त्या गोष्टीचा, त्या कृतीचा सर्व बाजूने विचार आपण केला पाहिजे आणि ती जाण आपल्याला असली पाहिजे. हे सगळं आपल्याला मूल्य शिकवतात. बऱ्याच वेळा आई एखादी गोष्ट जर सांगायला गेली तर ती काय शिकलेली नाहीये. कधी कधी असं होतं की ती शिकलेली नसते, मग ती शिकलेली नाहीये. किंवा कधी कधी काय होतं, जाऊ दे तिला काय कळतंय, तिला काय माहिती आहे, गावाकडची आहे ती. पण असं नसतं. सगळ्याच गोष्टींचं भान आईला असतं आणि म्हणूनच ती तुम्हाला त्या त्यावेळी त्या त्या गोष्टीसाठी अडवत असते. तर हे सगळं तुम्ही लक्षात ठेवाल आणि आपली जी जबाबदारी आहे ती ओळखाल, आपली नैतिक जबाबदारी जी आहे ती ओळखाल आणि त्यानुसार मार्गक्रमण कराल या अपेक्षेसह थांबते. धन्यवाद.
गोष्ट आम्ही आत्मसात करून त्याचा अवलंबन करण्याचा.